Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण तुमची अतिशय कामे सोपी करणार आहोत बघा. एक कंगवा आणि सॉक्सच्या मदतीने आपण अतिशय भन्नाट अशी उपयोगी मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे. यापूर्वी ही टिप्स तुम्हाला माहीतसुद्धा नसेल, पण जर एकदा वापरली ना तर तुम्ही नक्कीच ही टिप्स फॉलो करणार. तर चला थोडाही वेळ न घालवता आपल्या सर्व टिप्सकडे वळूयात. तर इथे बघा, आपण बॅगेमध्ये नेहमी लहान मुलांची कपडे अशा पद्धतीने घडी करतो, पण त्यामुळे काय होतं, कपडेसुद्धा विस्कटतात आणि मग बॅगेमध्ये जागासुद्धा उरत नाही. किंवा बेडमध्ये सुद्धा तुम्ही कपाटामध्ये सुद्धा अशा पद्धतीने कपडे फोल्ड करून नक्कीच ठेवू शकता. अगदी सोपी पद्धत आहे बघा. व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने तुम्ही जो टी शर्ट असतो तो अशा पद्धतीने उलट्या बाजूने ठेवून घ्या आणि त्यावरतीही पॅन्ट ठेवून घ्या बघा. अगदी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने जर फोल्ड केलं ना तर तुमची कपाटातलीसुद्धा जागा अगदी कमीत कमी लागणार आहे आणि बॅगेमध्ये जरी तुम्ही हे टी शर्ट वगैरे ठेवलं ना तरीसुद्धा जागा तुम्हाला अगदी कमी लागणार आहे आणि अजिबात घडी वगैरे विस्कटणार नाही. तर बघा, अगदी व्यवस्थित दाखवत आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ काय आहे हे कळणार आहे बघा. या पद्धतीने जी आतली बाजू असते ना त्यामध्ये ही घडी फोल्ड करून घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने फोल्ड केलं की तुम्ही ही घडी कुठेही बॅगेमध्ये ठेवू शकता. तर चला आपली दुसरी आणि महत्त्वाची टिप्सकडे वळूयात. तर घरामध्ये सगळ्यांकडे साठवणीचे तांदूळ, गहू, बाजरी तर असतातच. आता थंडीमध्ये त्यामध्ये आळे वगैरे होते किंवा गरमीमध्ये सुद्धा अळी, सोंडेकिडे वगैरे होतात, तर ते होऊ नये त्यासाठी आपण अतिशय उपयोगी अशी टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, तुम्ही जर मोठ्या डब्यामध्ये ठेवत असाल किंवा मग पोत्यामध्ये वगैरे ठेवत असाल त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे वापरू शकता बघा. आता माझ्याकडे इथे जाडं मीठ नाही आहे, त्यामुळे मी बारीक मीठ वापरलेलं आहे. अशा पद्धतीने बारीक मीठ तांदळामध्ये, गव्हामध्ये किंवा बाजरीमध्ये तुम्ही टाकू शकता आणि छान असं ते हलवून घ्या. यामुळे अळी वगैरे होणार नाही आणि तांदूळ तुमचे भरपूर दिवस जसेच्या तसे राहतील. आता इथे माझ्याकडे काळी मिरीसुद्धा होती, तीसुद्धा इथे मी घालून घेतलेली आहे. काळी मिरीनेसुद्धा अजिबातच तांदळाला अळी, सोंडे किडे होत नाही आणि तांदळाचा जो वास आहे तो सुद्धा छान येतो. नक्कीच एकदा ही टिप्स करून बघा, अगदी उपयोगी पडणारी आहे. आता तुमचे तांदूळ वर्षानुवर्ष अजिबातच खराब होणार नाही, जसेच्या तसे राहणार आहेत. तुम्ही पोत्यामध्ये वगैरे जर ठेवत असाल तर पोत्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने तांदूळ ठेवा. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तर चला आपल्या पुढच्या टिप्सकडे वळूयात. तर बघा, घरामध्ये आपल्या लहान मुले वगैरे असतात, त्यावेळेस अशा पद्धतीने ते हातावरती पेन वगैरे चालवतात आणि तो पेन लवकर निघतसुद्धा नाही. पेनाचे डाग साबणाने म्हटलं तरी खूप जास्त चोळावं लागतं, घासावं लागतं. तर इथे अगदी सोप्यात सोपी मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे बघा.
जिथे पेनाने ओरखडलेला आहे त्यावरती अशा पद्धतीने सेंट मारून घ्यायचा आहे आणि एक सेकंदभर थांबायचं आहे आणि लगेच हे पुसून घ्यायचं आहे. अगदी पटकन निघलं जातं बघा. आणि नंतर साबणाने तुम्ही त्यांचा हात स्वच्छ धुवूसुद्धा शकता, म्हणजे जो सेंटचा वास आहे तो सुद्धा निघून जाईल. अगदी उपयोगी टिप्स आहे, नक्कीच फॉलो करून बघा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा आता आपली पुढची आणि महत्त्वाची टिप्स आहे ही सुद्धा. घरामध्ये आपण अशा पद्धतीने उभा कांदा तर चिरतोच, पण कधीकधी जर भजीला कांदा लागत असेल तर तो आपल्याला अगदी पातळ असा लागला जातो आणि सुरीने इतका पातळ कापलासुद्धा जात नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने जे पिलर असतं म्हणजे आपण साल वगैरे काढायला जे वापरतो त्याने अशा पद्धतीने कांदा कट करू शकता. बघा तुम्ही पाहू शकता किती जास्त पातळ असा कांदा कट झालेला आहे आणि अगदी सहज असा कांदा कट होतो आणि अगदी पटापट होतो, जास्त वेळ वगैरे लागत नाही. आता या पिलरला थोडीशी धार कमी आहे त्यामुळे मला थोडा जास्त वेळ लागला, पण जर तुमच्या पिलरला धार वगैरे जास्त असेल तर सहज तुम्ही हा कांदा कट करू शकता. बघा किती छान पातळ कांदा कट झालेला आहे. नक्कीच एकदा ही टिप्ससुद्धा वापरून बघा, खूप जास्त तुमच्या कामी येणार आहे. तर चला आपल्या पुढच्या टिप्सकडे वळूया. आता घरामध्ये अशा पद्धतीचे फोटो तर सगळ्यांकडेच असतात आणि पावसाळा किंवा मग थंडीचे दिवस असले की फोटो खराबसुद्धा होतात, ते एकमेकांना चिकटतात किंवा मग त्याचा जो वरचा कवच आहे ते त्याचा रंगसुद्धा निघून जातो किंवा मग काळे पडतात. आता हा फोटो आपण याच्यासाठी अशी टिप्स वापरणार आहे. हा फोटो पाण्यात जरी पडला ना तर तुमचा अजिबातच खराब होणार नाही. तर बघा सुरुवातीला आपल्याला एक फोटो घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीचे घरामध्ये सगळ्यांकडे ब्रॉड चिकटपट्टी तर नक्कीच असते. तर बघा व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा चिकटपट्टी आणि फोटो अशा पद्धतीने लावून घ्या. पासपोर्ट साईजचे फोटो म्हणा किंवा मग त्यापेक्षासुद्धा लहान फोटो म्हणा, त्यालासुद्धा तुम्ही हे नक्कीच करू शकता. आणि हे फोटो तुमचे कितीही वर्ष आता खराब वगैरे होणार नाही किंवा मग तुम्ही कशा पद्धतीने जरी ठेवले तरीसुद्धा अजिबातच खराब होणार नाही. ही टिप्स जर तुम्हाला आवडली तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना फॉलो करा. तर बघा अगदी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने हा फोटो चिकटपट्टीला मी चिटकून घेतला आहे. पाठच्या साईडने सुद्धा चिकटपट्टी कवर झालेली आहे आणि पुढच्या साईडने सुद्धा. आता जे साईडची एक्स्ट्राची चिकटपट्टी आहे ती अशा पद्धतीने कात्रीने कट करून घ्या.
तुम्ही पाहू शकता अगदी लॅमिनेशनच्या पद्धतीने आपण हा फोटो चिटकून घेतलेला आहे. ज्या पद्धतीने लॅमिनेशन वगैरे करतो त्याच पद्धतीने आपला हा फोटो तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आता सर्व फोटो मी करून घेणार आहे बघा. अगदी व्यवस्थित आता हा फोटो राहणार आहे. पाण्यात जरी पडला ना तरी अजिबातच खराब वगैरे होणार नाही आणि कितीही दिवस जसून तसा हा फोटो राहणार आहे बघा. नक्कीच एकदा ही टिप्ससुद्धा फॉलो करून बघा. तर चला आपल्या पुढच्या टिप्सकडे वळूयात. तर बघा, घरामध्ये आपण भाजीला बटाटे उकडतो त्यासाठी आपण ही अगदी महत्त्वाची टिप्स सांगणार आहे मी तुम्हाला. किंवा मग उन्हाळ्यामध्ये जास्तीचे बटाटे आपल्याला उकडायला लागतात त्यासाठी तर अगदी उपयोगी अशी ही टिप्स आहे. आता कधीकधी बटाटे थोडेफार कमी उकडले जातात आणि मग त्याची सालसुद्धा लवकर निघली जात नाही किंवा मग साल निघायला थोडाफार त्राससुद्धा होतो. तर त्यासाठी बघा, आपल्याला घरामध्ये अशा पद्धतीचे आपल्याकडे सोऱ्या किंवा झाऱ्या तर नक्कीच असतो, त्यावरती हा बटाटा अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचा आहे. यामुळे दोन कामे होणार आहेत आपली. बटाटासुद्धा छान असा मॅश होणार आहे आणि त्याची जी साल आहे तीसुद्धा अगदी सहज निघून येणार आहे बघा. अगदी कमीत कमी वेळ लागतो, यामुळे बटाटा जो सोलायचा आहे त्या अजिबातच वेळ लागत नाही आणि अगदी पटकन सोलला जातो. तर पाहू शकता व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने जर तुम्ही बटाटा सोलला ना तर अगदी कमीत कमी वेळ लागणार आहे तुम्हाला आणि जो बटाटा आहे तो सुद्धा अगदी सहज सोलला जाणार आहे. नक्कीच एकदा ही टिप्ससुद्धा फॉलो करून बघा, तुम्हाला खूप जास्त उपयोगी पडणार आहे. माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि माझा व्हिडिओ हा तुम्ही कुठून पाहत आहात हा सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, छान असा आपला बटाटा उकडून झालेला आहे. तर चला आपली पुढची आणि शेवटच्या टिप्सकडे वळूयात आपण. आता इथे या टिप्ससाठी मी एक कंगवा आणि आपला जुना सॉक्स असेल तो सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा मग कंगवा वगैरे जुना असेल तरीसुद्धा वापरू शकता. आता जो कंगवा आहे तो अशा पद्धतीने सॉक्समध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे बघा. अगदी व्यवस्थित असं टाकायचं आहे. तुम्ही छोटा सॉक्स वापरला तरी चालणार आहे किंवा मग मोठा जाडीचा सॉक्स वापरला तरी चालणार आहे बघा. आता जो सॉक्स आहे त्याची जी कड आहे मी भिजवून घेतली आहे, म्हणजे ओली करून घेतलेली आहे. आपण घरामध्ये नेहमी रोज फरशी पुसतो, पण जी फरशीची जी कडेची किनार असते ती सहजासहजी पुसली जात नाही किंवा मग इतकी व्यवस्थित पुसली जात नाही. आता जर हे आपण अशा पद्धतीने महिन्यातून एकदा जरी केलं ना तरी रोज रोज आपल्याला असं करायला लागणार नाही. बघा, जी कड आहे ती सुरुवातीला किती जास्त मळालेली होती किंवा मग कचरा होतो बघा. तुम्हाला इथे व्हिडिओत दिसतच असेल किती व्यवस्थित अशी ही कड निघत आहे. फक्त सहज अशा पद्धतीने आपल्याला घासून घ्यायचं आहे आणि जो फरशीच्या कडेला जो कचरा असतो तो अगदी सहज निघला जातो.
नक्कीच एकदा ही टिप्स फॉलो करून बघा, तुमच्या खूप जास्त उपयोगी पडणार आहे. कारण की फडक्याने आपल्याला अशा पद्धतीने पुसता येत नाही आणि मग जे कडलं आहे ते तसंच घाण राहते. त्यामुळे जर तुम्ही अशा पद्धतीने जर पुसलं गेलं तर नक्कीच हे चकचकीत निघणार आहे आणि सारखं सारखं तुम्हाला हे पुसायला लागणार नाही. तर बघा किती छान असं पुसून झालेलं आहे. तर आजच्या सर्वच टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.